त्यांना आम्ही इथं आणला वैजापूरला, त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, काही प्लॉट धारकांना प्लॉट दिले, परंतु आतापर्यंत तिथे काही विकास होत नाही. आम्ही विकास करायचा प्रयत्न केलो केला तर स्थानिक आमदार, स्थानिक राजकारणी म्हणतात नाही नाही, यांना पंचवीस लाख रुपये एकर भाव मिळाला पाहिजे, यांना अठ्ठावीस लाख रुपये एकर भाव मिळाला पाहिजे. वास्तविक ज्या शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित झाली होती त्यांनी पंच्याण्णवच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान सर्व मोबदला घेतलेला आहे. पाच पाच टक्के लोकांनी घेतला नाही, त्यांना अधिकार आहे कोर्टात जाऊन हे करण्याचा. परंतु आता कायदे एवढे शेतकऱ्यांच्या बाजूने आहे की कुणीही शेतकरी जरी पूर्वी मोबदला मिळाला असेल तरी कोर्टात जाऊ शकतो. आता हे जवळजवळ दोनशे शेतकरी आहेत, आज कुणी कोर्टात जातं, उद्या कुणी उद्या जातं, कुणी दहा वर्षापूर्वी गेलं आहे, कुणी पाच वर्षापूर्वी गेलं आहे. याच्यामुळे काही ताळमेळ राहिलेला नाही आहे आणि शेतकऱ्यांचं एकमत होत नाही. त्याचं कारण स्थानिक राजकीय व्यक्ती त्यांना नीट प्रकारे समजून सांगू शकत नाही. आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तर राजकारणी लोक म्हणतात नाही नाही, यांना याच्यामध्ये काहीतरी मोठा लाभ आहे आणि आपल्याला इतका मोठा पैसा मिळणार आहे. तीन पिढ्या गेल्या तरी Vaijapur M I D C सुरू होत नाही. वैजापूर बरोबर पासष्ट ठिकाणी ज्या ठिकाणी एरिया सुरू झाला एम I D C, त्याच्यामध्ये बारामती आहे, सिन्नर आहे, श्रीरामपूर आहे, नेवासे आहे आणि या सर्व ठिकाणी उद्योग सुरू आले, तिथे जागा मिळत नाही. बारामतीमध्ये, सिन्नरमध्ये सिन्नरमध्ये आता ॲडिशनल सिन्नर घेतला, आणखी एम I D सीने विस्तार केला आणि वैजापूरमध्ये काहीच होत नाही. याचं कारण इथल्या लोकांची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे आणि मानसिक स्थिती लोकांची जरी चांगली असेल तरी राजकीय नेते जे आहेत ते लोकांना गुमराह करतात, त्यांना वेगळ्या दिशेने घेऊन जातात. मला असं नेहमी वाटतं की आपल्या शेजारी, वैजापूरच्या शेजारी श्रीरामपूर श्रीरामपूर आहे, येवला आहे, कोपरगाव आहे, तिथे किती विकास झालेला आहे. म्हणजे नदीच्या पलीकडे, गोदावरी नदीच्या पलीकडे जर आपण गेलो तर संपूर्ण विकास आहे, प्रत्येक क्षेत्रात विकास आहे. शाळा आहे, कॉलेज आहे, दूध मिल्क प्रोसेसिंग प्लांट आहे, ऊसाचे कारखाने आहेत, अनेक प्रकारचे उद्योग तिथं आहेत आणि आमच्या वैजापूरमध्ये काही नाही. वैजापूर तालुक्यामध्ये किराणा दुकान, कापडाचं दुकान, छोटे मोठे वर्कशॉप आणि हॉटेल एवढेच उद्योग सुरू आहेत. वैजापूरमधून दररोज तीन हजार लोक रेल्वे स्टेशनने किंवा बसने किंवा गाडीने औरंगाबादला जातात, तिथे काम करतात, नोकरी करतात आणि परत येतात. M I D C Vaijapur जर सुरू झालं आहे तर जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोकांना रोजगार मिळेल, स्वतःचे व्यवसाय त्यांना सुरू करता येईल.